नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चिखलदऱ्याला जायला निघालो आहोत. हे बघा, आमचे सर्व पॅकिंग झालेले आहेत. आम्ही आमच्या गाडीवाल्यांची वाट बघत आहोत. तर हे बघा, शचीसुद्धा फुल तयारीत आहे आणि पावसाचं वातावरण आहे, थंडी वाजत आहे म्हणून शचीने टोपी वगैरे सहित घेऊन तयार झालेली आहेत. तर हे बघा, आता मी सुद्धा देवांना नमस्कार केला आणि आता आम्ही निघालो. तर हे बघा, आमची गाडीसुद्धा आली आहे. तर आमचं सामान पॅक करणं चालू आहे. सामान ठेवलं की आम्ही आता निघू. तर आम्ही म्हणजे कारंजावरून माझ्या आईकडून निघालो आहोत. आता अकोल्याला जाणार आहोत. अकोल्याला यांचे फ्रेंड आहेत, ते सुद्धा येणार आहेत आमच्यासोबत. तर आम्ही सर्व मिळून जाणार आहोत. तर हे बघा, आता आम्ही अकोल्याला पोहोचलो आणि सर्वांना घेतले आणि आता आम्ही सर्वचे सर्व निघालो आहोत chikhaldara. सकाळी सकाळीच निघाले आहोत. तर आता नाश्ता करायसाठी थांबायचं आहे.
काय करत आहे तू इकडे? मी
डिस्क घासू राहिला, डिस्क ब्रेक घासू राहिला.
काय करत आहे तू सांग. जय जय का तिथं? हो, जय जय कर बाबा. हो हो, जय जय.
तर हे बघा, इथं आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबले आहोत सर्व सर्व. थोडासा पाऊस कमी होता, म्हणजे बंदच झाला असं म्हटलं तरी चालेल. तर आम्ही थांबलो आहोत आणि आता इथं सर्वजण नाश्ता करत आहोत. तर कोणी कचोरी, कोणी समोसे, कोणी वडे, असं सर्वांनी वेगवेगळे ज्यांना जे आवडतं त्यांनी ते आयटम घेतले आणि आम्ही सर्व सर्व आता नाश्ता करण्यासाठी बसलेलो आहोत. आम्ही चार कपल जात आहोत सोबत. तर म्हणजे आम्ही तीन कपल, यांचे दोन फ्रेंड आणि आमचे ड्रायव्हर दादा ते. तर असे आम्ही चार कपल जात होतो. आणि जे जे दोन कपल होते आमच्यासोबत, म्हणजे निखिल दादा आणि दीपक दादा, त्यांना एक एक मुलगा आहे आणि आम्हांची मुलगी शची, ते तर माहितीच आहे तुम्हाला. तर शची बिचारी एकटीच होती मुलगी, ते दोघं मुलं मुलं होते आणि ते सेम एजचेसुद्धा होते. शची एकटीच त्यांच्यामध्ये लहान पडत होती. शची लहान असूनसुद्धा दोघी दादांसोबत शचीची चांगली मस्ती चालू होती आणि जास्त करून तर कैवल्य दादा शशीला जास्तच आवडला होता. चला तर आता आमचा नाश्ता झाला, आता आम्ही निघालो पुढच्या सफरसाठी.
गुड बॉय आहे तू, गुड बॉय. दीदी बघ, दीदी बघ तुला कशी पाहिजे. दीदी बघ, दीदी बघ कशी पाहिजे.
शांत झालं, शांत.
व्हिडिओ काढून
म्हणजे काय जीवावर काऊन आले तर?
इकडे बघ.
इंजेक्शन देतो बोलले ते ना.
अरे आला पाहिजे आपण व्हिडिओ.
हो.
नको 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 नको
निघले तुम्ही, निघले.
नको, रडू नको तू.
फेमस झाले पाहिजे
काही बोलत पण
चल मी तुला
बाळा, फेमस झाले पाहिजे तुम्ही.
टाकतो एडिट करून टाकतो ना.
तू असं करत जा.
दिशू, बाहेर चलतो का बाळा? बाहेर चलतो का? चलतो, फिरून आणू तुला. मग शांत बस ना.
मग रडू नाही, रडू नाही.
कोणी इंजेक्शन नाही देत तुला, कोणी बोलत नाही तुला.
जा तिकडे जा.
काय झालं?
काय म्हणणं नाही. ते शांत बसायला लागते आता.
चिप्स देऊ का तुला चिप्स?
हा शांत.
दिशान खूप रडत होता, पूर्ण रस्ताभर त्याने चिडचिड चिडचिड केलं आणि जास्त बोलत पण नव्हता कोणासोबतच. आणि काही बोलले तर फक्त उड्या मारत होता, इकडच्या तिकडे, इकडे जाऊ दे, मागच्या सीटवर, समोरच्या सीटवर, मधल्या सीटवर फक्त उड्या मारायचा. आणि शची बिचारी पहिल्यांदा होता त्यांना बघितलं होतं, त्यांना बघून शांतच झाली होती. नंतर मग पाऊस पडत होता तर बाहेर खिडकीतून डोकावून बघत होती, खिडकीवर पाऊस पडायचा त्याच्यावरती बुटं फिरवायची. शचीची अशी वेगळीच मस्ती चालू होती. आमचे ड्रायव्हर दादा त्यांच्या वाईफसाठी ड्रेस घेण्यासाठी थांबले होते, तर आम्ही तिथं थांबलो होतो. तर आणि पाऊस चालू होता तर मुलांची वेगळीच मस्ती चालू होती. तर शेवटी त्यांना शांत करण्यासाठी आता त्यांच्यासाठी घेतलेत मकईचे कणूस, जे की शिजवलेले आहेत पाण्यामध्ये. तर हे बघा आता सर्वजण मकईचे कणूस खात आहेत. मुलं पण शांत झाले आणि मुलांचे पॅरेंट्ससुद्धा शांत झाले, कारण मुलांना चिडचिड झालं की पॅरेंट्सलासुद्धा चिडचिड होत असतं. आणि हे बघा मकईचं कणूस खात खात आम्ही आता आलो आहेत bahiram. तर इथं बहिरमला आम्ही आता पोहोचलो आहेत. पाऊस पण थोडा थांबलेला आहे, की थोडा थोडा चालूसुद्धा आहे, असं चालू आहे वातावरण. तर आता अशा रिमझिम पावसामध्ये आम्ही सर्वचे सर्व, कारण मुलं आहेत सोबत, तर कारण कपल असते तर मुले पण होत गेलं असतं काही वाटलं नसतं, पण मुलं असल्या कारणानं जास्तच आपण काळजी घेत असतो. तर हे बघा आम्ही सर्व सर्व छत्र्या घेऊन आता निघाला आहेत वरती जाण्यासाठी, कारण बहिरमचं जे मंदिर आहे ते थोडं वरती आहे, उंचावरती. तर सर्व आता पायऱ्यांनी जात आहेत वरती. सोबत फोटो काढण्याचा मोहसुद्धा आवरत नाही. पूर्ण रस्त्याने चालता चालता फोटोशूट व्हिडिओ चालूच आहेत आमचे. आणि शची बघा, शचीला किती मजा वाटत आहे.
हसा कसा येते दीदी?
कशी हसू राहिली पाहिजे.
कसा हसा येते दीदी? हो, चल.
जय जय.
आणि हे बघा साईडला इथं खूप सारे माकडंसुद्धा आहेत, छोटे मोठे असे खूप माकडं होते तिथं. आणि हे बघा आता वरती चालवलेच आहोत आम्ही. तर रस्त्याने चालता चालता शचीला शचीच्या बाबाचा किती लाड येत आहे.
आ, मस्त.
आणि आता पोहोचलो आहेत वरती. तर हे बहिरमचं मंदिर आहे. बाहेर मोठ्या मोठ्या अशा तीन घंट्या आहेत, तर एक मधात मोठी आहे, साईडला दोन छोटे छोटे आहेत.
तर शचीला घंटी वाजवायची होती, पण तिचा काही हात व्यवस्थित पुरत नव्हता. शेवटी ते पावसाने सर्कससुद्धा होतं खाली, त्यामुळे घंटी न वाजवता आम्ही तसेच आतमध्ये गेलो. तर आतमध्ये आल्यानंतर हे बघा इथं खूप अशी गर्दीसुद्धा होती. आणि ही बघा इथं बाहेर असे नंदी महाराज होते. नंदी महाराजसुद्धा बघू शकता आपण कसे माकड बसलेले आहेत. तर तर शची त्या माकडांना पाहून खूप घाबरत होती. तर माकडं असे जसे माणसांच्या जवळजवळच होते, खूप माकडं होते. खूप मलासुद्धा माकडांची खूप भीती वाटते, तर मी सुद्धा घाबरत घाबरतच आतमध्ये गेली. हे बघा आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तर हे आहेत बहिरम बाबा. तर म्हण आधी म्हणायची की बहिरम बाबाची छोटीशी मूर्ती होती, आता दिवसेंदिवस ही म्हणजे मूर्ती आहे ते वाढत चाललेली आहे. तर हे बघा आपण बघू शकता एका टेकड्यासारखं दिसत आहे, पूर्ण टेकडंचं टेकडं असं ते वाढत चाललेलं आहे पूर्ण प्रकारे. हे आम्ही बहिरम बाबांना गोल राऊंड घातला, त्यामध्ये दिसले की पूर्ण जे टेकडं आहे मागे देवीची स्थापनासुद्धा केलेली आहे, तिथं देवी आहे ठेवलेली आणि पूर्ण असं टेकडं जे आहे ते वाढत चालले आहे. असं म्हणतात तिथले लोक की हे टेकडं वाढत वाढत जाईल, एक दिवस पूर्ण मंदिराच्या बाहेरसुद्धा ही जी वाढलेली मूर्ती आहे ती येण्याची शक्यता आहे, असे इथले जे भाविक आणि इथले जे लोक आहेत ते सांगत असतात. आता आम्ही बहिरम बाबाचं दर्शन घेऊन आलो आणि तिथंच साईडला दोन तीन मंदिर होतं. एक बजरंगबलीचं मंदिर होतं आणि एक छान असं गणपतीचं मंदिर होतं. दिसायला खूप छान दिसत होते. हे बघा आपण बघू शकता किती छान असं गणपतीजी महाराज आहेत. गणपतीचा आकार खूप छान आहे. बजरंगबलीचं मंदिर थोडं छोटं होतं, पण जे गणपतीचं मंदिर होतं ते छान असं मोठंसं मंदिर होतं. मूर्ती होती आतमध्ये आणि बाजूला जागासुद्धा खूप मोठी होती. त्यानंतर बाहेरसुद्धा खूप मोठी जागा होती. तिथं एक छोटंसं असं शिवलिंग होतं. हे बघा आपण बघू शकता छान असं शिवलिंग होतं. गणपतीचं मंदिर होतं, तिथं गजा महाराजांचा फोटो लावलेला होता.
बाबा कोण आहे?
बाबा जय बाबा, जय बाबा.
कोण आहे? कोण आहे सांग.
आई आई आई.
हे बघा आता आमचे सर्वांचे दर्शन घेऊन झालेत. तर आम्ही आता खाली जाण्यासाठी पायऱ्यांकडे धाव घेतली आणि हे सर्वचे सर्व आता तिथं काही फोटो वगैरे काढले काहींनी आणि खाली जात आहोत. पाऊस थोडा थांबलेला होता, तर जाण्याची लगबग सुरू होती, कारण अजून पुढे आम्हाला चिखलदऱ्याला जायचं होतं. तर रस्त्याने पाऊस लागेल आणि बघणंसुद्धा होणार नाही काही, त्यासाठी आम्ही थोडं घाईघाईच करत होतो आणि आमचे जेवणंसुद्धा बाकी होते, त्यासाठी आम्हाला लवकरच जायचं होतं. मुलांनासुद्धा भुका लागलेल्या होत्या, त्यामुळे आम्ही आता पटपट खाली उतरलो आणि लवकरच गाडीमध्ये बसून आता आम्ही निघालो आहे chikhaldara जाण्यासाठी. हे बघा रस्त्याने छान असे हिरवट आहे सर्वीकडे आणि रस्त्याने टेकड्यासुद्धा लागत होत्या. त्याचे जे पर्वत होते, पर्वतांच्या रांगा, त्यांना असं वाटत होतं की जसं काही ते ढग आहे ते त्या पर्वतरांगांना टेकलेलेच आहेत की काय, असं वातावरण सर्वीकडे दिसत होतं छान असं. आणि पाऊस थोडा थांब थोडा म्हणजे थांबलेलाच होता पूर्णपणे.
काय जसं?
सोन्या.
अरे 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 अरे, काय आहे असं?
हे हानिकारक आहे.
असं काय आहे?
अरे अरे अरे, डोक्याला लागेल पाय.
वे नाही केस गेले. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. आले का तुम्ही? आले का? आले का? आले का? हा, बघ काय काय.
एक बोट तिच्या तोंडात.
आम्ही रस्त्याने जात होतो तर पोलीस काकांनी आमची गाडी अडवली. तर हे बघा, पोलीस काका आणि आमचे ड्रायव्हर थोडेफार गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर आम्हाला काही पकडून ठेवलं नाही, लवकरच सोडून दिलं, कारण आमच्या ड्रायव्हरजवळ सर्व डॉक्युमेंट्स वगैरे सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या. तर आम्हाला फाईनसुद्धा पडला नाही आणि आम्ही तिथून आता निघालो आहेत आमच्या रस्त्याने आमच्या प्लेसवरती जायसाठी. पूर्ण म्हणजे आम्ही पूर्ण रस्त्याने आलो तोपर्यंत पाऊस होता आणि आम्ही आता इथं चिखलदऱ्याला पोहोचू तो पाऊस थांबला. तर आम्ही आता चिखलदऱ्याच्या रस्त्याने जात आहोत. आणि हे बघा, इकडे आमच्या ले मुलांची काय मस्ती चालू आहे. एका ठिकाणी मुलं थांबत नव्हते. आम्ही समोर बसलेल्या होत्या लेडीज आणि जेंट्स मागे होते. तर त्यांचं चालू होतं आईकडून बाबाकडे, बाबाकडून आईकडे, असे पूर्ण रस्ताभर मुलांनी तेच केलं. सकाळी आम्ही आठ नऊ वाजता निघालेलो आहोत घरून आणि आता फायनली इथं आम्ही आमच्या प्लेसवरती पोहोचलेलो आहोत.
लागी तो ना?
तर सर्वात आधी आता आम्ही पेटपूजा करणार आहोत, कारण सर्वांना खूप जोराची भूक लागलेली आहे, कारण पोहोचायला आम्हाला तीन वाजलेले आहेत.
नाही ना गी, मला तर लागली बाबा.
आणि हे बघा, सर्व आमचा मेनू आहे. मस्त छान अशी चटणी आहे, आलूची चटणी आहे आणि लाडू आहेत, पोळ्या आहेत. त्यानंतर दादांनीसुद्धा आलूची भाजी आणलेली होती. त्यानंतर निखिल दादांच्या घरची पनीरची भाजी आहे. अशा प्रकारे सर्वांचा जो टिफिन आहे तो आता ओपन झालेला आहे. मुलांसाठी मी भात आणलेला होता, तर आता शचीलासुद्धा खूप भूक लागलेली आहे. शचीसुद्धा आता भात खात आहे, काही पोळी खात आहे आणि सोबतच बाकीचे मुलंसुद्धा जेवत आहेत आणि आम्हीसुद्धा जेवण करत आहे. आणि आता सर्व जेवण वगैरे आटपून आम्ही आलो आहेत आमच्या गाडीजवळ. सर्वांचे चांगल्या प्रकारे आता जेवण झालेले आहेत आणि जर गाडीत बसून बसून सर्वांना जे थकल्यासारखं वाटत होतं ते सुद्धा थकवा आता निघून गेलेला आहे.
होऊन जा नाही जा.
किती घ्या मग.
तर आता आम्ही निघालो आहोत स्पॉटवर जाण्यासाठी. तर आता आम्ही चिखलदऱ्यामध्ये पोहोचलेलो आहोत. तर जेवण वगैरे झाले. तर आता बघूयात कोणकोणते स्पॉट आहेत आणि काय चांगलं वाटतं. तर तर सर्वात आधी आता इथून थोडं लांबच आहे, कारण आम्ही खालीच थांबलेलो होतो, तिथून आम्हाला वरती जायचं होतं. तर हे मी वरती चढत चढत एका स्पॉटवरती आलो सर्वजण. आणि हे बघा किती छान असा स्पॉट आहे. नेचर म्हटलं म्हणजे खूपच छान वाटतं. तर हे बघा, आम्ही सर्व इथं आलेलो आहोत आणि सर्वजण आता फोटोशूट करत आहे, तर कोणी बघत आहे. असं आमचं सर्वांचं चालू आहे. इथे आपण बघू शकतात किती छान आहे. छान असे धबधबे आहेत, पवनचक्क्या आहेत आणि सर्व ग्रीनरी ग्रीनरी आहे. तर खूप छान असं वातावरण आहे.
तर सर्वांना खूप मजा वाटत आहेत. हे बघा, आम्ही असं घाट चढून वरती आलेलो आहोत. तर हे बघा, छान छानसे पर्वतरांगा आहेत इथं. तर आम्ही आता हे सर्वजण बघत आहेत. सोबतच बाकीची मंडळी आहे, ते काही फोटो काढत आहेत, तर काही जण बडबड चालू आहेत. मुलांची काही वेगळीच चिडचिड चालू आहेत. कोणी म्हणते माझा फोटो काढा, कोणी म्हणते मला फोटो काढायचा नाही आहेत, असं सुरू आहे. तर हे बघा, तर मुलांचं चालू आहे फोटोशूट, सोबत सोबत वडिलांचं सुद्धा चालू आहेत फोटोशूट. वडील त्यांच्या मुलांना घेऊन चालू आहे मस्ती करणे. तर बघूयात आता मुलं कशी साथ देतात. तर हे बघा, आमची शची आणि मस्त छान असे गॉगल लावून फोटो काढत आहे. सोबत आम्ही तिघींनी पण फोटो काढले. असे आम्ही सर्वांनी आता थोडे थोडे फोटो काढले, मुलांसोबत फोटो काढले. असे सर्वांचे आमचे काही फोटो झाले, काही ग्रुप फोटो झाले. आणि त्यानंतर आता आम्ही ह्या स्पॉटवरून जात आहोत समोर. समोर तर निघालो, पण आता जायचं कुठं? आणि मेन म्हणजे सर्व थकल्यासारखे सुद्धा झाले होते, कारण नेमकं जेवण झालं आणि स्पॉटवर आणि सर्व घाट असल्याकारणाने मळमळसारखं होत होतं, फिरल्या फिरल्या आणि गरगरल्यासारखं वाटायचं. त्यामुळे फिरणं तर झालं कॅन्सल. आणि मग शोधले आम्ही एक हॉटेल आणि आले सर्वजण आता हॉटेलमध्ये. तर हे बघा, सर्वांनी रूम केलं आहे, त्यांचं होतं आता स्पेशल स्पेशल चाललं आहे त्यांच्या रूममध्ये. आम्हीसुद्धा निघालो, सर्वांना ड्रॉप केलं आणि आता आम्ही आलो आहेत आमच्या रूममध्ये. तर हे बघा, हे आहे आमची रूम. तर हे आपण बघू शकतात किती छान अशा रूम आहे तिथे. बस सर्व वातावरण थंड थंडच होतं. हे बघा, आमचं पिल्लू छान असं झोपी गेलेलं आहे. आणि हे बघा, आपण बघू शकता टी व्ही आहे, सोफा वगैरे छान असं रूम होतं. पण सर्व वातावरण थंड असल्या कारणाने सर्व गोष्ट थंड थंडच लागत होतं. तर आता आम्ही सर्वजण फ्रेश वगैरे झालोत. मुलंसुद्धा उठलेले होते झोपेतून. तर आम्ही सर्व सर्व आमच्या रूममध्ये जमा झालेले आहे. सर्व आम्ही तिघीजणी आणि आमचे मुलं आणि जे जेंट्स होते ते थोडे बाहेर गेलेत फिरायला तिघं. आम्ही तिघं मैत्रिणी आणि आमचे तिघं मुलं रूममध्ये यांची मस्ती चालू आहे.
अरे त्या दीदीचा आहे ना, त्या दीदीचा आहे ना.
ते रडत गिळत नाही, तिचं नाही टेन्शन, रडत गिळत नाही ते.
खाली.
दे खाली टाकून दे. घे चप्पलही देते तू टाकून, चप्पल गेली.
अहो मरे बी मरे बी दाखवून थोडं. ओ मरे मरे बी दाखवून थोडासा.
काय तुला बी टाकू का?
मरे बी दाखवून थोडासा.
तू बी आहेस नाही.
झटकून घ्या. कुठे आहे तुमची?
मस्त व्हिडिओ.
आणि आंटी कुठे आहे आंटी?
हो, आणि इकडे आण, मला दाखव, दाखव मला काय का काय काय कसं करावं लागते असं.
आणि हे कोणची आंटी आहे बाजूची? ही आंटीचं नाव काय?
इकडून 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 ये, इकडून यायचं.
काय नाव?
हा सांग, काय करावं लागते?
काय काय म्हणते?
काय करावं लागते?
काय म्हटलं तू?
दाबा लागते का? हे दाब बरं, दाब बरं.
तुम्ही काय विचारलं त्याने?
आंटीचं नाव काय बेटा? या आंटीचं नाव काय?
कसं होते का? कसं होते?
आंटीचं नाव काय?
नाव सांगितलंच नाही ना, कसं काय माहित त्याला?
आंटीचं नाव काय?
हा हा बस बस
स्वाती आंटी.
वरती बसणं पिल्लो, खाली थंडगार आहे बाळा.
बस
हे बॅग आहे.
अच्छा, तुला माहित नाही आंटीचं नाव गाव.
हे बॅग हे अंटी नाही ना, हे बॅग आहे ना.
अच्छा.
तिला आवडत नाही मोबाईल लावून, मी तिला पाहत नाही ते कधीच.
मोबाईल जबरदस्ती दाखवला ना, समजा आपण बस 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 जाऊ दे आईला तर रडते ते.
भावा आहे का ते? आपली नाही आहे बा.
ये इकडे.
देऊन दे मग काकाला, देऊन दे, देऊन दे मग बेटा, काकाला देऊन टाक बेटा.
दिशू लागलं.
तिच्या बरोबर पडला की नाही रे?
हे बघा, बापरे. चला चला
चला हो हो, बोट घे, बोट घे, बोट घे.
चला चला चल समोर. अरे ते निघला ना.
निघलं का? अच्छा. हे मा- मी घेऊ, हे मी घेऊ, मी घेऊ, मी घेऊ. काय करू, काय करू, काय करू? तुझ्या अंगात टाकू? हा. घे. हम्म, चलो चलो, हात पकडू माझा.
चला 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 पटकन, सगळे वाट बघत आहेत आपली. चला पटकन. ओ
हो नाही येत ना ते, आले ना, गेली नाही.
हा चल.
तिला आवाज देऊ राहिली.
तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे सर्वजण जेवण करायला. तर आम्ही आता रात्रीचं जेवण करण्यासाठी निघालो आहे. तर एका हॉटेल बघितली आणि तिथं थांबलेलो आहोत. आता तर जेवणाची ऑर्डर दिली, तर आता बघतोय वाट जेवण येण्याची. बाहेर आले म्हणजे फोटोचा मोह काही आवरत नाही. तर आम्ही इथं सुद्धा सुरू आहे आमचं फोटोशूट आणि काही व्हिडिओ काढणे. तर हे बघा, तो आमचं चालूच होतं, तर तोपर्यंत आता आमचं जेवण आलेलं आहे. तर हे बघा, छान अशी पनीरची भाजी आम्ही बोलवलेली आहे आणि आम्ही दोघं तिघं असल्याकारणाने दोन तीन भाज्या बोलवल्या छान आणि छान असं मस्त पोट भरून आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे पान खायला. तर हे बघा, आपण बघू शकता किती छान असं पान आहे, बघूनच तोंडाला पाणी येतं. तर हे बघा, छान असे पान आम्ही सर्वांनी घेतले आणि आता पान खात खात तर आता आलो तर आहे, पान खाणं सुरू आहे. तर मग आता जाऊन सर रूममध्ये झोपायचंच आहे. तर म्हटलं आधी थोडंसं फिरून या, थोडंसं जेवण जिरतं थोडी. आणि चला मग, तर आम्ही थोडंसं शतपावली करायला थोडंफार तेच जो रोड होता तिथंच थोडंफार फिरायला चाललो आहे सर्वजणं. तर हे बघा, सर्वचे सर्व चालले आहेत. सर्व अंधार अंधार होता तरीसुद्धा सर्वजणांना फोटो काढायचा मोह होता. तर हे बघा, चालले आहे सर्वजण फोटो काढायला. हे हॉटेल बघून बघून फोटो काढायचे, तर काय फिरत फिरत फोटो काढायचे. त्यात मुलंसुद्धा त्यांचं नाही आमचा फोटो काढा, आमचा फोटो काढा असं सुरू होतं. तर अशा प्रकारे आम्ही सरांनी की फोटो व्हिडिओ काढत काढत शतपावली केली आणि शेवटी आता आम्ही पोहोचलो आहेत आमच्या हॉटेलवरती. हे बघा, आता आम्ही पोहोचलो ना, आता आम्ही आमच्या रूममध्ये चाललो आहे आणि आता आम्ही झोपी जातो, कारण उद्या परत सकाळी लवकर उठून आम्हाला इथं स्पॉट बघायचे आहे. सोबत सकाळी सकाळी थोडीशी मॉर्निंग वॉकसुद्धा करायचं आहे. तर त्यामुळे आता आम्ही लवकर झोपतो आणि मॉर्निंग वॉकसाठी मला लवकर उठायचंसुद्धा आहे, कारण इथं मॉर्निंग वॉकला जायची मजा खूप वेगळीच असते. तर मंडळी, तुम्हालासुद्धा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय काय करू ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.